आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझा गेल्या वर्षीचा सघन कापूस लागवड पद्धतीचा अनुभव सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, गेल्या वर्षीसुद्धा आपण 3.5 बाय 8 इंच, 9 इंच, 10 इंचा अशा पद्धतीने कपाशीची लागवड केलेली होती आणि यावर्षीसुद्धा आपण हेच अंतर ठेवलेलं आहे. गेल्या वर्षी आपल्या कपाशीच्या बॅगा हे बायोसीड्स या कंपनीचं 029 हे दोन व्हेरायट्या होत्या आणि अर्धी व्हेरायटी हे Supercot ही होती. Supercot ही व्हेरायटी यावर्षी आपण ती सर्व काही Supercot ही व्हेरायटी लावलेली आहे, कारण हे लवकर कापूस निघून आपल्याला यामध्ये हरभरा पीक घेता येते. गेल्या वर्षी आपल्याला हरभरा घेता आला नाही, तर गेल्या वर्षी आपण याच्यामध्ये गहू हे पीक घेतलं होतं. कापूस आपल्याला गेल्या वर्षी 14 क्विंटल झालेला होता शेवटपर्यंत आणि आपण कपाशी उपटून लगेच 6 डिसेंबर रोजी आपण याच्यामध्ये गहू पेरणी केली ट्रॅक्टरद्वारे. गेल्या वर्षी आपण याच्यामध्ये 111 श्रीराम कंपनीच्या 111 आणि महिको कंपनीची गहू पेरलेला होता. गेल्या वर्षी आपल्याला याच्यामध्ये 14 क्विंटल कापूस आणि 18 क्विंटल हे गहू झालेला आहे. हे आहे सघन पद्धतीतील लागवडीचा फायदा शेंडा खुडणीमुळे. यावर्षीसुद्धा आपण तसंच करणार आहोत. यावर्षी आपण यामध्ये हरभरा हे पीक घेण्यासाठी आपण ही व्हेरायटी लावलेली आहे, कारण हे लवकरच व्हेरायटी संपते. गेल्या वर्षी आपल्याला हरभरा घ्यायचं होतं, पण त्या व्हेरायटी थोड्या उशीरपर्यंत चालल्यामुळे आपण यावर्षी Supercot हीच व्हेरायटी निवडलेली आहे. धन्यवाद.